नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण या अंतर्गत जी भरती निघालेली आहे तर याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे कार्यालय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत टोटल 139 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये 12वी pass, ITI, graduation, post graduation ज्या विद्यार्थ्याचं झालेलं आहे त्यांना अर्ज भरता येणार आहे आणि याची वयोमर्यादा आहे 18 ते 35 वर्षापर्यंत. मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे rojgar.mahaswayam.gov.in ही जी वेबसाईट दिलेली आहे यावर तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळते, ते पावती घेऊन तुम्हाला भरतीला जावं लागेल. ठीक आहे. आणि तुम्हाला डॉक्युमेंट बघा कोणकोणते न्यायचे आहे, तर तुम्हाला या ठिकाणी डोमेसिल लागेल, तुमचं आधार कार्ड लागेल, तसेच तुम्हाला या ठिकाणी बँक पासबुक पण सोबत न्यावे लागेल. तुम्ही जे काही शैक्षणिक पात्रता टाकाल त्यानुसार तुम्हाला मार्कशीट पण या ठिकाणी न्यावे लागेल, जसे की 10वी 12वी ग्रॅज्युएशनची मार्कशीट तुम्ही नेऊ शकता आणि TC पण तुम्हाला वयाच्या पुराव्यासाठी न्यावी लागेल. इत्यादी डॉक्युमेंट तुम्ही अर्ज भरताना सोबत नेऊ शकता आणि इतर काही डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल ते पण तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. पण हे जे मी डॉक्युमेंट सांगितलेले आहे हे महत्त्वाचे आहे. तुमचे संपूर्ण मार्कशीट, तुमचं डोमिसियल, तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक आणि रजिस्ट्रेशन केल्याची पावती. ठीक आहे. आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी 6 महिन्यासाठी केल्या जाणार आहे. बघा या ठिकाणी महत्त्वाचं आहे, सदर उमेदवारांना ज्या ठिकाणी प्रशिक्षणाकरिता नेमणूक केली जाईल ते मुख्यालय तुम्हाला सोडता येणार नाही. तर लक्षात ठेवायचं, ज्या मुख्यालयात तुमची नियुक्ती होईल त्याच मुख्यालयात तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागेल, म्हणजे अर्ज भरताना याची काळजी घ्यावी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 3 सप्टेंबर लक्षात ठेवायचं, 3 सप्टेंबर पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण इथे हजर राहावं लागेल. तर 3 सप्टेंबरला तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन हजर राहावं लागते सकाळी 8 वाजतापासून. याचा वेळ जो दिलेला आहे सकाळी 8 वाजतापासून तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहावं लागेल. तर उमेदवारांनी 7:30 वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. ठीक आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण, ठीक आहे, या पत्त्यावर तुम्हाला सकाळी 7:30 वाजता हजर राहायचं. दिनांक आहे 3 सप्टेंबर. 3 सप्टेंबरला तुमची प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जायचे आणि ते झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे या लिंकवरून अर्जाची प्रिंट काढून सदर अर्ज भरून शैक्षणिक कागदपत्रासह हजर राहायचं. तर ही जी लिंक आहे ही ओपन होत नाही. तर याचा जो अर्ज आहे तुम्हाला अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही तो स्वतः घेऊ शकता. ठीक आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण इथं अर्ज उपलब्ध आहे. इथे ऑफिसमध्ये जायचं, कलेक्टर ऑफिसजवळ यांचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी जायचं आणि त्यांना अर्ज मागायचा. तर बघा मित्रांनो, असा अर्ज दिलेला आहे. एका पेजचा अर्ज, दोन्ही साईडने अर्ज तुम्हाला भरावा लागेल. आणि ही जी वेबसाईट दिलेली आहे mahaswayam.gov.in या साईटवर तुम्हाला नोंदणी करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे. हा अर्ज बघा तुम्ही कशा प्रकारे भरू शकता. तर या ठिकाणी काहीच भरायचं नाही, कार्यालयीन वापरासाठी आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण नाव लिहायचं आहे. अगोदर आडनाव, नंतर तुमचं नाव, नंतर तुमच्या वडिलाचं नाव, वडिलाचं किंवा पतीचं नाव, नंतर तुमची जन्मतारीख, या ठिकाणी लिंग, नंतर तुमचा धर्म वगैरे, धर्म लिहायला लागेल. धर्म लिहायचा, जात लिहायची. धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जो तुमचा धर्म असेल तो या ठिकाणी लिहायचा. कास्टमध्ये तुम्ही या ठिकाणी जात लिहायची आहे तुम्हाला. महार, कुणबी, माळी, धोबी जे काही तुमची जात असेल ते या ठिकाणी लिहायची. तर आधार कार्ड क्रमांक व्यवस्थित टाकायचा, आधार कार्ड क्रमांक महत्त्वाचा आहे. तर या ठिकाणी जातीचा प्रवर्ग विचारलेला आहे, तर या ठिकाणी जातीचा प्रवर्ग टाकायचा. हे SC, ST, OBC, SBC जे काही असेल तर प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. या ठिकाणी तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा, तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर टाकायचा. नंतर बघा या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकायचा. या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID विचारला, ईमेल ID टाकावा लागेल. नंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बँकेचा तपशील द्यावा लागेल. बँकेचं नाव, ते ब्रांच कुठली आहे, तर खाते क्रमांक तुमचा, IFSC code तुम्हाला या ठिकाणी लागेल. शैक्षणिक जी पात्रता आहे या ठिकाणी एकच कॉलम दिलेला आहे, तर तुमचं हायर एज्युकेशन टाकायचं. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशन टाकायचं, कोणत्या वर्षी पास झाले, तुमचं माध्यम कोणतं होतं आणि ग्रॅज्युएशनची टक्केवारी. फक्त 12वी झालं असेल तर 12वी टाकायचं या ठिकाणी, वर्ष, माध्यम आणि टक्केवारी. जर तुमचं ITI झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी ITI टाकू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, महाराष्ट्रातील वास्तव्याचा कालावधी म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात किती वर्षापासून राहता हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. या ठिकाणी बघा विचारलेलं आहे, तुम्ही NAPS किंवा MAPS या योजनेचा लाभ घेतला आहे का? हे जर योजनेचा लाभ तुम्ही घेतला असेल तर या ठिकाणी होय करायचं, नसेल तर नाही करायचं. सध्या तुम्ही बेरोजगार आहे का, तर या ठिकाणी होय करायचं. आपण सध्या शिक्षण घेत आहे का, जर सध्या तुमचं शिक्षण सुरू असेल तर या ठिकाणी होय करायचं, नसेल तर नाही करायचं. ठीक आहे. तर नंबर 2 बघा, अधिवास म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, 10वी पासचं सर्टिफिकेट म्हणजे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट, तिन्ही असेल तिन्ही जोडून द्यायचे. नंतर रद्द केलेला धनादेश म्हणजे तुमच्याकडे चेक वगैरे असेल तर तो तुम्ही या ठिकाणी जोडू शकता, नसेल तर काही फरक पडत नाही. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी सोबत घेऊन जायचा रद्द केलेला. आणि आधार कार्ड विचारलेला आहे, आधार कार्ड पण तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. तर अगोदर जाहिरातीमध्ये जे डॉक्युमेंट मागितलेले आहे तेच तुम्ही या ठिकाणी घेऊन जायचे. ठीक आहे. आणि या ठिकाणी तुमची सही करायची. ठीक आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हा जो अर्ज दिलेल्या ऑफिसमध्ये उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तो अर्ज घ्यायचा आणि 3 तारखेला सकाळी 8 वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. जर तुम्हाला अर्ज उपलब्ध होत नसेल तर मित्रांनो, या फॉर्मची जी PDF आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. तर तुम्हाला काय करावं लागेल, 2 पेज आहे हे तुम्हाला एकाच पेजवर झेरॉक्स काढावं लागेल. ठीक आहे, मागून पुढून झेरॉक्स काढायची आणि हा भरून दिलेल्या पत्त्यावर डॉक्युमेंटवर हजर राहायचं. 3 सप्टेंबर सकाळी 8 वाजता तुम्हाला हजर राहावं लागेल. PDF लागत असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन हा PDF download करून घ्यायची आणि त्याची झेरॉक्स मागून पुढून काढून घ्यायची. एकाच पेजवर तुम्हाला हा फॉर्म तयार करावा लागेल. ठीक आहे, फ्रंट पेज आणि हे बॅक पेज. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, जर तुम्हाला ऑफिसमध्ये फॉर्म मिळाला नाही तर तुम्ही ह्या फॉर्मचा यूज करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला किती वाजता हजर राहायचं आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यायचे आहे. तर ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.